मित्रांनो, काही गोष्टी अशा घडत असतात की त्या थेट फक्त हृदयालाच नाही तर आत्म्याला देखील भिडतात. त्याचंच एक उदाहरण सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. एका छोट्याशा गावातलं एक छोटंसं पिल्लू, त्याला एकच जिवलग साथी, घरातील गाय. दिवसभर ती गाय शेतात आणि हे पिल्लू तिच्या पायाशी बसून खेळायचं. त्या दोघांमध्ये एक घट्ट नातं बनलं होतं, न बोलता जाणवणारं प्रेम. पण एके दिवशी घरातली परिस्थिती बदलली. मालकाला ती गाय विकावी लागली. व्यापारी गायीला घेऊन जात असताना हा छोटासा कुत्रा मागून मागून धावत गेला. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते, तोंडातून आक्रोश होता. तो गायीसमोर बसला, तिच्या पायावर पंजा ठेवला, जणू म्हणतोय, जाऊ नकोस, माझं सगळं तूच आहेस. तो दिवस त्याच्यासाठी शेवटचा आनंदाचा दिवस ठरला. गाय गेल्याने त्यानं अन्न पाणी सोडलं. रात्रभर त्या गोट्याजवळ बसून रडायचा, पण नियतीला काहीतरी वेगळंच लिहायचं होतं. तो कुत्रा गावभर शोध घेत राहिला आणि अखेर एका सकाळी मालकाला देखील त्या कुत्र्याचं दुःख पाहवलं नाही आणि त्या मालकानं कुत्र्याला सोडून दिलं आणि सांगितलं, जा, तुला कुठं जायचं आहे. तेव्हा मात्र हा कुत्रा सुसाट धावत गेला. मालक मोबाईल घेऊन त्याच्या मागे धावत सुटला. त्याला ती गाय सापडली. ती व्यापाऱ्याच्या घराबाहेर उभी होती. तो धावत जाऊन तिच्या अंगाला चिकटला. त्या क्षणी दोघे देखील रडले. प्राणी पण भावना माणसापेक्षा मोठ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला सांगतोय की प्रेमाला शब्दांची गरज नसते, फक्त एक हृदय पुरेसं असते, जे खरं असते. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहा. प्रेम म्हणजे विश्वास. आणि आपल्या SASSPORTS चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.